सर्व सुखाचे आगर.
निलंगा तालुक्यातील गुंजरगा येथे गेल्या 11 वर्षापासून चंपाषष्ठी निमित्त खंडोबारायांचा 7 दिवसीय सप्ताह साजरा केला जातो. यंदाही सप्ताहामध्ये ही श्री मल्हार महात्म्य पारायण, वाघ्या मुरळी खेळ कीर्तन महोत्सव आणि खंडोबारायाच्या विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. जेजुरीप्रमाणे भाविकांनी खंडोबारायाचे दर्शन घेत भंडाऱ्याची उधळण केली. पंढरपूर येथील हरिभक्तपरायण दर्शन ज्ञानेश्वर बडवे यांच्या श्रुश्राव्य काल्याच्या कीर्तनाने व महाप्रसादाने सप्ताहाची सांगता झाली. या सप्ताहामध्ये गावातील सरपंच, उपसरपंच आणि विविध मान्यवरांसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खंडोबांच्या उत्सवाला मिळालेला अलोट प्रतिसादामुळे वातावरण भक्तिमय झाले होते.
चालेल सर.
काय काय सप्त्यामध्ये?
सप्त्यामध्ये कीर्तन असते, हरिपाठ असते, पंक्ती चालू आहेत, नाश्ता पंक्ती ही साऱ्या चालू आहेत.
याच्या निमित्त सप्ताह?
हे मल्हारी महात्म्याचा सप्ताह चालू आहे.
वैजनाथ गोपाळ पाटील. आम्ही गेल्या 11 वर्षापासून चंपाषष्ठी निमित्त खंडोबारायाचा यात्रा व कीर्तन महोत्सव साजरा करीत आहोत. त्यामध्ये आमचे कार्यक्रम सकाळी ज्ञानेश्वरी मल्हार मारुती पारायण होत आहे. त्यानंतर संध्याकाळी हरिपाठ होते. त्यानंतर संध्याकाळी रोज कीर्तनाची सेवा. सकाळी अन्नदानामध्ये नाश्त्याची पंगत असते. दुपारी काही पंगत नसते, पण संध्याकाळी पंगत नित्यनियमाची आहे. आग्रहानुसार सुंदर असे कीर्तनकार सांगून त्यांच्या तोंडून आपण मल्हारी मार्तंडाचं सर्व जे आहे ते ऐकत असतो. अशा तऱ्हेने 11वं वर्ष या ठिकाणी आमच्या खंडोबाच्या सप्त्याला झालेलं आहे.